नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आज 6 मे वार आहे सोमवार. या दिवशी आलेली आहे आपल्या स्वामींची पुण्यतिथी. तर पहा, श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आज आहे. यामुळे सर्व भक्त नामस्मरण, मंत्रजप आणि स्वामीचारित्र, गुरुचारित्र वाचन चालू आहे व त्याचबरोबर आपल्या हिंदू धर्मामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे जे त्रिदेव आहेत यांची भक्तिभावाने पूजा केली जाते व त्याचबरोबर या दत्तात्रेयाचा अवतार जो आहे तो श्री स्वामी समर्थ महाराजांचा चौथा अवतार म्हणून ओळखला जाते. म्हणून सर्व देव आहे त्यांचा अंश म्हणजे दत्तात्रेय महाराज. तर पहा, आपले श्री स्वामी समर्थ महाराज यांचा दत्त अवतार असलेले श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराजांचा जो चौथा अवतार आहे तो दत्तात्रय महाराजांचा आहे. त्यामुळे आपल्या जीवनामध्ये संकट, दुःख असेल किंवा घरामध्ये वादविवाद होत असेल, ते संकट जे आहे किंवा आपलं जे मानसिक संतुलन आहे ते स्थिर राहावे, त्यासाठी आपल्याला या दिवशी काही उपाय करायचे आहेत. तर ते उपाय कसे करायचे आहेत? तर पहा, श्री स्वामी समर्थ महाराजांचे जे दत्त अवतार आहे ते पूर्ण अवतार म्हणून ओळखले जाते किंवा पूजन केले जाते. श्री स्वामी समर्थ महाराजांना दत्त संप्रदायात अतिशय महत्त्व दिले जाते. स्वामींनी चैत्र कृष्ण त्रयोदशीच्या दिवशी अक्कलकोट येथे आपल्या अवतार कार्याची समाप्ती केली होती. म्हणून दरवर्षी या तिथीला श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी येते. म्हणून आज 6 मे वार आहे सोमवार, या दिवशी स्वामींची पुण्यतिथी आहे. म्हणून आज सर्व भक्त स्वामींच्या आराधनेमध्ये लीन आहेत आणि त्यांची भक्तिभावाने सेवा करत आहेत. म्हणून आज स्वामींना प्रसन्न करण्यासाठी आपल्याला उंबराच्या झाडाला अशी एक वस्तू अर्पण करायची आहे, ज्यामुळे आपल्यावर स्वामी प्रसन्न होतील, 3 पिढ्या आपल्याला साथ देतील आणि कधीही आपल्या घरामधून जे त्यांचं वास्तव्य आहे, स्वामींचं जे चरण आहे ते आपल्या घरामध्ये नेहमी राहील व त्यांचं वास्तव्य जे आहे ते आपल्या घरामध्ये नेहमी राहील व ते आपल्याला कधीही सोडून जाणार नाही. आपल्या संकटात नेहमी साथ देतील व आपले जे मानसिक संतुलन आहे किंवा भरपूर राग आलेला असेल व भरपूर तुम्ही कष्ट करत आहात, पैसा नसेल किंवा भरपूर कर्ज झालेला असेल, ते कमी करण्यासाठी तुम्हाला उंबराच्या झाडाला ही वस्तू अर्पण करायची आहे. तर ती वस्तू कोणती आहे चला तर जाणून घेऊया. शुभांगी लाईफस्टाईलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा व जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचा नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
तर पहा, या दिवशी पुण्यतिथीच्या दिवशी तुम्ही स्वामी मंदिरात जायचं आहे. स्वामींना एक नारळ, खडीसाखर, अगरबत्ती, धूप आणि पिवळ्या रंगाचे फुले अर्पण करायचे आहेत आणि त्यानंतर स्वामींचं दर्शन घ्यायचं आहे. तुमच्या मनातील इच्छा बोलायची आहे, कारण हा जो दिवस आहे हा अत्यंत महत्त्वाचा दिवस म्हटला गेलेला आहे. आपले जे मनातील इच्छा असेल किंवा खूप अडचणी असतील ते स्वामींच्या समोर तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा बोलायच्या आहेत. तर पहा, नक्कीच तुमच्या इच्छा पूर्ण होतील. तर पहा, स्वामी मंदिरात गेल्यानंतर आपल्याला भरपूर असे झाडे दिसतात. पिंपळाचं झाड असते, वडाचं झाड असते. तर पहा, या वडाच्या झाडाचं आणि पिंपळाच्या झाडाचं महत्त्व भरपूर आहे, कारण यामध्ये श्री दत्तगुरू, ब्रह्मा, विष्णू आणि देवी महालक्ष्मीचा वास असतो. हे देवी देवतांचे जे झाडे आहे ते मंदिरासमोर दरवर्षी आपल्याला पाहायला मिळतात व प्रत्येक मंदिरामध्ये गेल्यानंतर प्रत्येक मंदिरासमोर तुम्हाला हे दोन्ही जे झाडं आहे ते आवर्जून असतात. कारण या झाडाचं महत्त्व इतकं आहे की आपण नुसती दर्शन जरी घेतले तर मनाला शांती लागते किंवा तुम्ही प्रदक्षिणा जरी घातल्या तर मन शांत व्हायला लागते व मनात कोणत्याही वाईट भावना तुम्हाला येणार नाहीत. असा हा प्रभावी हे जे उंबराचं झाड व त्याच नंतर जे पिंपळाचं झाड आहे याला अतिशय महत्त्व आहे. तर पहा, उंबराच्या झाडामध्ये साक्षात गुरुदेव दत्त यांचा वास असतो. त्यांनी या उंबराच्या झाडाखाली जप तप आराधना केली होती, म्हणजेच आपले जे स्वामी आहे त्यांचा वास या झाडामध्ये असतो. म्हणून स्वामींचा वास असणाऱ्या या झाडामध्ये, त्यांचे स्वरूप असणाऱ्या या झाडामध्ये आपल्याला या झाडाला अशी एक वस्तू अर्पण करायची आहे. चला तर जाणून घेऊया वस्तू कोणती आहे. तर पहा, तुमची काही इच्छा असेल, नोकरी असेल, व्यवसाय असेल, घरामध्ये पैसा नसेल किंवा मुले जे आहे ते शैक्षणिक बाबतीत कमजोर असेल तर त्यासाठी जो उपाय आहे आपल्याला करायचा आहे. तर पहा, या दिवशी जर तुम्ही हे उपाय केले तर तुमचे 7 पिढ्याचे ते दारिद्र्य आहे ते कमी होते आणि कठीणातील कठीण इच्छा जी आहे ती पूर्ण होत असते. तर पहा, आज कोणती सेवा तुम्हाला करायची आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या 11 माळीचा जप करायचा आहे आणि त्यानंतर 11 वेळा तारक मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. आणि त्यानंतर पहा, तुम्हाला वेळ असेल तर पूर्ण जे 101 ते 21 अध्याय आहे ते पूर्ण वाचन करावे, हे पारायण पूर्ण करावे. आवृत्ती आहे, हे जे अध्याय आहे 1 ते 21 अध्याय हे पूर्ण वाचन तुम्हाला करायचं आहे. आणि त्याचबरोबर जे गुरुचरित्रमधील 14वा अध्याय आहे तो पूर्ण तुम्हाला वाचन करायचा आहे. आणि त्यानंतर स्वामींची आरती तुम्हाला म्हणायची आहे व तुमच्या मनातील ज्या काही इच्छा आहे त्या मागायच्या आहेत. तर नक्की हे अध्याय पूर्ण वाचल्यानंतर, स्वामींची तुम्ही गुरुचरित्राचे वाचन केल्यानंतर व त्यानंतर 11 माळीचा जप केल्यानंतर नक्कीच तुमच्या इच्छा ह्या पूर्ण होतील.
तर पहा, सकाळी लवकर उठायचं आहे. सकाळी उठल्यानंतर तुम्हाला तुळशीला जल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर घरातील देवपूजा करायची आहे. स्वामींचा मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर त्याची तुम्हाला पूजा करायची आहे, अभिषेक करायचा आहे आणि धूपदीप लावायचा आहे. धुपाचा दिवा लावू शकता किंवा साधा दिवा लावला तरीही चालेल. नैवेद्यामध्ये तुम्ही शिरा ठेवू शकता, खीर ठेवू शकता, वरण भात, भाजी, पोळी, चपाती किंवा पुरणाची पोळी तुम्ही ठेवू शकता. जशी तुम्हाला योग्य असेल, ज्या पद्धतीने तुम्हाला ठेवणे शक्य होत असेल त्या पद्धतीने नक्की हा जो नैवेद्य आहे तो ठेवावा. आणि त्यानंतर तुम्हाला उंबराच्या झाडाला, म्हणजे जिथे मंदिर आहे स्वामींचं त्या मंदिराजवळ उंबराचं झाड असते किंवा महादेवाचं मंदिर आहे जवळ तर महादेवाच्या मंदिराजवळ उंबराचं झाड आवर्जून राहते. तर पहा, तुम्ही कोणत्याही झाडाला अर्पण करू शकता. तर पहा, कोणती वस्तू अर्पण करायची आहे ते जाणून घेऊयात. आणि त्यानंतर एक कलश भरून घ्यायचा आहे. कलशामध्ये तुम्हाला काळे तीळ टाकायचे आहे, चिमूटभर साखर टाकायची आहे, गाईचे कच्चे दूध टाकायचे आहे आणि त्यानंतर यामध्ये गुलाबाच्या पाकळ्या किंवा झेंडूच्या जे पाकळ्या असतात त्या टाकायच्या आहे, साखर टाकायची आहे आणि हे जे जल आहे हे तुम्हाला उंबराच्या झाडाला अर्पण करायचं आहे. अर्पण केल्यानंतर हळदी कुंकू लावल्यानंतर एक तुपाचा दिवा आवर्जून लावावा आणि त्यानंतर तुम्हाला प्रदक्षिणा 11 मारायच्या आहेत. तेव्हा प्रदक्षिणा तुम्ही मारत आहात, 11 प्रदक्षिणा मारत असताना तुम्हाला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा जो मंत्र आहे हा मंत्र नक्की म्हणावा. आणि जर तुमच्याच्याने शक्य होत असेल तर श्री स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र म्हटला तरीही चालेल. आणि त्यानंतर तुम्हाला डोकं ठेवायचं आहे उंबराच्या झाडावर आणि तुम्हाला तुमची इच्छा मागायची आहे. तर पहा, आज जर तुम्ही पुण्यतिथीनिमित्त हा जर उपाय केला तर तुमचे जे दोष आहे, संकट आहे, दुःख आहे ते सगळ्याचं निवारण होत असते. कारण अत्यंत प्रभावशाली हा मंत्र आहे श्री स्वामी समर्थ. याचे नामस्मरण रोज चालू ठेवले तर तुमच्या जीवनामध्ये कोणतेही दुःख येणार नाही, संकट येणार नाही. असा हा उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ.